नमस्कार, मी संदीप देसाई. राज्य आता लॉकडाऊन कडून अनलॉककडे जात आहे आणि मात्र या सगळ्यामध्ये कोरोनाचं संकट अजूनही टळलेलं नाही आहे. त्यात राज्यातील धार्मिक स्थळ आणि पर्यटन स्थळ सुद्धा खुली झाली आहेत. त्यातच ऑनलाईन शाळेला सुद्धा दिवाळीच्या सुट्ट्या मिळाल्यात. गेल्या 7 ते 8 महिन्यांमध्ये घरात लॉकडाऊनमध्ये घरी असलेले नागरिक मोकळा श्वास घेण्यासाठी आता बाहेर पडायला लागलेत, पण कोरोनाने आपला पाठलाग सोडलेला नाहीये. News18 लोकमतने विशेष वृत्तमालिका हातात घेतली आहे. धार्मिक स्थळं आणि पर्यटन स्थळांवर जाऊन तिथला आढावा घेतला असता अनेक ठिकाणी सोशल डिस्टन्सिंग हे पाळलं जात नाहीये असं दिसून आलंय. त्यामुळे कोरोनाला रोखणार कसा असा प्रश्न उपस्थित होतोय. या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत कसा रोखणार कोरोना. आपण बघतोय अनेकांनी या सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी पर्यटन स्थळांना पसंती दिलेली आहे. अर्थातच या पर्यटन स्थळी गर्दी झाली आहे. कोकणातले समुद्र किनारे, थंड हवेची ठिकाणं अशा सगळ्या ठिकाणी गर्दी होती. अजूनही कोरोनाचं संकट पूर्णपणे टळलेलं नाहीये. अशा वेळेला पर्यटन स्थळी होणारी ही गर्दी नक्कीच धोक्याची घंटा आहे. पर्यटन स्थळांवरच्या गर्दीमुळे स्थानिकांना किंवा या पर्यटनावर अवलंबून असलेल्यांना आधार मिळाला असला तरी कोरोनाचा धोका सुद्धा वाढलाय. अशा गर्दीच्या ठिकाणी नियमांचं पालन केलं जातंय का, मास्क, सोशल डिस्टन्सिंग हे पाळलं जातंय का, हेही बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. काय उपाययोजना या ठिकाणी केल्या गेल्या आहेत हाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आपण बघितलं पर्यटन स्थळांवर कशा प्रकारे कोरोनाची जी खबरदारी घ्यायला पाहिजे या सगळ्याचा फज्जा उडालेला आहे. याविषयीच अधिक माहिती घेऊयात. आपल्या सोबत मुंबईतून आपल्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आहेत. स्वाती, सकाळपासून तू मुंबईतल्या अनेक ठिकाणी पर्यटन स्थळांचा आढावा घेतलेला आहे. त्या ठिकाणी अनेक ठिकाणी आपल्याला पर्यटकांची संख्या कमी दिसली, मात्र कोरोनाचे नियम थोडेफार लोक पाळत नाहीत हे सुद्धा दिसून आलंय. आता तू कुठे आहेस, परिस्थिती काय आहे तिथली?
मी आता मुंबईतल्या सगळ्यात हॅपनिंग प्लेस असलेल्या कुलाबा कॉजवे या भागात आहे. म्हणजे ही जी गल्ली जाते ती ताजकडे आणि ही गल्ली या काळामध्ये विशेषतः दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये कधीही सुनी नसते, पण या गल्ल्यांवर ना पर्यटक आहेत ना गाड्यांची गर्दी आहे आणि त्याचबरोबर कुलाबा कॉजवे. पण त्याआधी जरा मी पर्यटक दाखवते. पर्यटकांच्या तोंडाला मास्क नाही तर लोकांच्या हातामध्ये मास्क आहे. आपण बघतोय की ही आहे पर्यटकांची किंवा इथे आलेल्या लोकांची स्थिती. आता जरा आपण सगळ्यात हॅपनिंग प्लेस म्हणतोय म्हणजे कुलाबा कॉजवे, जिकडे खूप जास्त फॉरेन कस्टमर्स येतात किंवा परदेशी पर्यटक येतात आणि खरेदी मोठ्या प्रमाणात चालते. अत्यंत कमी पैशात मिळणारे कपडे अशी इथली ओळख आहे. नुसते कपडेच नाही तर दागदागिनेही इथे लोक बेसिकली खरेदी करतात. दागदागिने म्हणजे याला आपण ट्रेंडी ज्वेलरी म्हणतो अशा पद्धतीचं. पण आता जर बघितलं की ऐन मोसमामध्ये सगळीकडे शांतता आहे, ना दुकानांमध्ये गर्दी आहे बाहेर, ना स्टॉल्सवर गर्दी आहे. याचा अर्थच असा आहे की सध्या जरी हा पर्यटनाचा हंगाम असला, म्हणजे जर आपण 2019 आणि 2020 ची तुलना केली तर 2019 मध्ये एअरलाइन्सना प्रवास करणारे जे प्रवासी होते त्यातले 70% प्रवासी हे पर्यटक असायचे.
पण या वेळेला मात्र हीच संख्या जवळपास आता या क्षणी साधारणतः 20 ते 25% इतकी कमी आहे. आणि म्हणूनच जो पर्यटनाचा ओढा, जो पर्यटकांचा ओढा इथं जितका दिसला पाहिजे तो बघायला मिळत नाहीये. आणि साहजिकच आहे याचा परिणाम म्हणजे एकूणच एअरलाईन्सपासून तर अगदी या अशा छोट्या व्यापारापर्यंत होतो. हे सगळं आपण दाखवतो, पण त्याच्या आधी एक छोटंसं एक कोणाकडनं तरी नक्की आपण यांचे वक्तव्य किंवा यांच्याकडनं जाणून घेऊया. पिछले कितने सालों से यहाँ पर स्टॉल है आपका? स्टॉल कितने सालों से यहाँ के कपड़े कितने सालों से बेचते हैं यहाँ पर आप?
यहाँ पे कम से कम बोलेगा तो 40-50 year, 45-50 year से बेच रहे हैं।
आपकी उम्र कितनी है?
ये मेरे फादर से पहले से बेच रहे हैं।
नहीं, मैं स्पेसिफिक आपसे बात कर रही हूँ.
मेरी 40 उम्र है.
तो आप 20 साल से कपड़े बेचते होंगे यहाँ पर, हम ये पकड़ लेते हैं.
हाँ, 20-22, मेरे को 22 साल हो गया.
तो ये बताइए कि पिछले इस साल के मुकाबले पिछले कई सालों का किस तरह से हाल इस वक्त हुआ होता था, मतलब दिवाली में?
बहुत हालत खराब है, बहुत हालत खराब है.
हाँ,
कम से कम बोलेगा तो जब के बिजनेस आपके बिजनेस को 10% भी नहीं है.
अच्छा,
बहुत स्लो है क्योंकि ये टूरिस्ट प्लेस है. टूरिस्ट फ्लाइट बंद होने के कारण हम लोग का धंधा नहीं है और कॉलेज बंद होने के कारण अपना धंधा नहीं है, ट्रेन बंद होने का अपना धंधा नहीं है, क्योंकि टूरिस्ट प्लेस है तो टूरिस्ट का ही ज़्यादा धंधा है.
अच्छा, तो अगर हम बात करें, अगर हम गर्दी की या फिर भीड़ की बात करें तो पिछले साल 2019 की दिवाली के मौसम में, दिवाली के त्योहार के वक्त कितनी भीड़ होती थी यहाँ पर? मतलब खाना खाने का आपको वक्त मिलता था?
बहुत भीड़ होती थी मैडम. नहीं, वक्त नहीं मिलता था खाना खाने के लिए. हम लोग कभी दोपहर में खाना ही नहीं खाते थे, मतलब जूस वगैरह पी लेते थे, उतनी भीड़ रहती थी. अभी तो फिलहाल कुछ भी भीड़ नहीं है.
मी पटकन एक वॉक घेते आणि दाखवते की ही परिस्थिती आहे सध्या इकडच्या या स्टॉल्सवरची, की जिकडे एका दुक्का असे म्हणजे एखाद दुसरे कस्टमर्स आहेत आणि त्यांना साधारणतः त्यांना हँडल करणारे त्यांचे ते छोटे बडे शॉपकीपर्स आहेत. आपण ब्रँडेड शॉपची जर आपण अवस्था बघितली तर ब्रँडेड शॉपमध्ये पण या अशा पद्धतीनं दृश्य बघायला मिळतात. गल्लीचा हा एक आपण कोपरा बघितला तर गल्लीचा आपण दुसरा पण एक कोपरा दाखवूया. हे आपण मुद्दाम दाखवतो की एका ठिकाणची नाही तर सर्वसमावेशक एक अंदाज यावा आपल्या प्रेक्षकांना की नेमकी इथली काय स्थिती आहे. आता बघा, इथली जर आपण दुकानं दाखवली तर अधिकाधिक दुकानं आपल्याला इथे या क्षणी बंद बघायला मिळतात. इतकंच काही इथे चालतानाही आपल्या सहजासहजी. आता जरा ही दुकानांची आपण अवस्था दाखवतोय की कोरोनाच्या या काळामध्ये म्हणजे आता जो काही दुकानदार आहे तर त्यांनी तर अधिकाधिक दुकानच बंद ठेवलेली आहेत. एकतर कस्टमर्स नाही आहेत, पर्यटक नाही आहेत आणि जास्त पैसा देणारा हा लोकल माणूस नसतो, तर तो जास्त पैसा देणारा हा पर्यटक असतो, कारण त्याला लोकल स्थिती माहिती नसते. लोकल साधारणतः किती किंमत असावी, साधारणतः एखादी मुंबईकर कोणी इथे खरेदी केलं तर रस्त्यावर मिळणारे या पॅन्टची जास्तीत जास्त 200 किंवा 250 रुपये देऊ शकतील. पण जेव्हा पर्यटक येतात, पर्यटकांकडनं अनेकदा दुप्पट रक्कम वसूल केली जाते किंवा तितकी घासाघीस करण्याची क्षमताही पर्यटकांच्यात कधी कधी नसते. त्यामुळे सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारा किंवा सगळ्यात जास्त कमाई करणारा जर कोणी असेल, कमाई देणार असेल तर तो पर्यटक असतो. पण हा तो पर्यटकच इथे नाही आणि जो थोड्या बहुत प्रमाणात आहे.
अगदी स्वाती, आपण बघितलं, आढावा घेतला मुंबईतल्या, तुम्ही जी माहिती दिली ती खरंच आपण बघतोय की 25% एवढा बिझनेस आहे आणि पर्यटक येत नाही आहेत, परदेशी पर्यटक कमी आहेत. मात्र या सगळ्यामध्ये काही भागामध्ये कोकण असेल किंवा इतर जी ठिकाणं आहेत महाराष्ट्राचे त्या ठिकाणी पर्यटक वाढलेले आहेत, देवस्थान आहेत तिथं पर्यटक वाढलेले आहेत किंवा भाविक वाढलेले आहेत. याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत जे जे रुग्णालयाच्या डीन डॉक्टर पल्लवी सापळे आहेत. पल्लवी मॅडम, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये.
पल्लवी मॅडम यांनी टास्क फोर्समध्ये सुद्धा, कोविड टास्क फोर्समध्ये सुद्धा त्या महत्त्वाची भूमिका बजावतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता भीती आहे ती कोरोना संसर्ग वाढण्याची. एकीकडे जगभरातल्या काही देशांमध्ये कोरोनाची दुसरी लाट आलेली आहे, काही पुन्हा एकदा लॉकडाऊन होताना दिसतंय आणि आपल्याकडे अनलॉक होताना दिसतंय. प्रचंड गर्दी वाढलेली आहे, संसर्ग वाढेल?
सॉरी, मला तुमचा आवाज नाही येते. सुरुवातीला आला,
अगदी आता येतोय माझा आवाज स्पष्ट?
आता येतोय.
हां पल्लवी मॅडम, आपण बघतोय की दुसऱ्या लाटेची एक भीती व्यक्त केली जाते आणि जगभरातल्या काही देशांमध्ये आता पुन्हा एकदा लॉकडाऊन होताना पाहायला मिळतंय आणि त्यामध्येच आपल्याकडे आता अनलॉकची प्रोसेस सुरू झालेली आहे. मंदिरं उघडलेली आहेत, पर्यटन स्थळं उघडलेली आहेत, दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, लोक गर्दी करतायत. या सगळ्यामध्ये कोरोनाचा धोका अजून वाढू शकतोय, संसर्गाचा धोका अधिक वाढलाय असं वाटतंय?
धोका नक्कीच वाढणार, कारण का आपल्याला माहिती आहे की सोशल डिस्टन्सिंग पाळलं गेलं नाही, मास्क वापरले गेले नाहीत, हाताची स्वच्छता राखली गेली नाही तर कोरोना वाढणार आहे.
हम्म हम्म
तर गर्दीत वाढतो आपल्याला माहितीच आहे, पण आपण थोडं पास्ट मधून शिकलं पाहिजे. मी नेहमी जसं म्हणते तसं की 1918 मध्ये जे पॅन्डेमिक होतं ते जवळजवळ 2 वर्ष लागली पूर्ण संपायला.
हम्म
त्यामुळे आता जसं आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे, आपल्याला कोरोनासोबत जगायचंय. त्यामुळे लॉकडाऊन किती महिने चालणार आणि ते शक्यच नाहीये. त्यामुळे हे सगळं उघडणारच आहे आणि जसं शासनाचे नियम येतील तसं हळूहळू उघडणार आहे.
हम्म
जसं उघडणार आहे तसे कोरोनाचा धोका वाढणार आहे.
हम्म
तर प्रत्येकाने इंडिव्हिज्युअली स्वतःहून ती जबाबदारी घ्यायची आहे की मी कसा मला कोरोना होण्यापासून रोखेल आणि रोखू शकेन आणि इतरांना होऊ देणार नाही. तर पर्यटन स्थळं उघडणार आहेत, मंदिरं उघडणार आहेत, थोड्या दिवसांनी शाळा देखील उघडणार आहेत.
हम्म
हे सगळं झालंच पाहिजे, ही गरज आहे.
हम्म
पण ते करताना आपण सगळे प्रिकॉशन जर ठेवले आणि बाकी काहीच नियम बदललेले नाहीयेत, तर 2 वर्ष तुम्ही घरात राहू शकत नाहीयेत.
हम्म
बाकी जे नियम आहेत ना ते तसेच आहेत. मास्क वापरायचा आहे, अंतर ठेवायचं, हात स्वच्छ ठेवायचे, ते करत राहिलात तर गर्दीच्या ठिकाणी जरी गेलात पण ते नियम पाळले तर कोरोना होण्याचे धोका कमी होऊ शकतो.
हम्म हम्म
आणि हीच आपली परीक्षा समजूया की, कारण का असं असतं की जेव्हा गर्दी होते, म्हणजे आपल्याकडेही पाहिलं गेलं की गणपतीच्या सणात थोडी गर्दी वाढली आणि त्याच्यानंतर 1-2 आठवड्यांनी कोरोनाच्या केसेस वाढल्या.
बरोबर. हम्म
कारण का कोरोना लागण गर्दीच्या वेळी होते, त्यावेळी लक्षात येत नाही.
हम्म
7 ते 15 दिवसात ज्यांना व्हायचं असतं त्याच्यापैकी 90 ते 95% लोकांना कोरोना होतो आणि 4-5 दिवसांनी त्यांना लक्षणं दिसू लागतात आणि एक 10 दिवसांनी सिरियस रुग्ण वाढतात.
हम्म
त्यामुळे गर्दी केल्यानंतर एक 7 दिवसापासून 28 दिवसापर्यंत त्या गर्दीचे परिणाम दिसायला लागतात. 15 दिवसात कळून येतं की काय झालंय.
हम्म
तर आपण ते होऊ नाही द्यायचं, ते आपलं त्याच्यात यश आहे. कारण का शेवटी कोरोनाला आपल्याला कंट्रोलच करायचंय. ते काय असं घरात बसून आपण निघून जाणार नाहीये, ते हळूहळूच निघून जाणार आहे आणि आपल्याला कोरोना सोबत राहत त्याला हळूहळू आपल्यातून बाहेर काय म्हणतात आपल्या जगातून त्याला बाहेरची वाट दाखवायची.
अगदी पल्लवीजी, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं आणि आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की गणपतीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर आरत्या झाल्या, नातेवाईकांकडे लोक गेले आणि कोरोनाचा प्रादुर्भाव पुढच्या 15 दिवसांमध्ये रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढलेली आपण बघितली. म्हणजे हे सगळं साजरं करत असताना कुठेतरी आपलं चुकतंय हे आपल्याला लक्षात आलेलं आहे त्यावेळेला. आता या पर्यटनामध्ये काय चुकतंय असं वाटतंय तुम्हाला? देवस्थानच्या म्हणजे देवदर्शनाला लोक जात आहेत, गर्दी करतायत. तुळजापूरला तरी आज मोठ्या प्रमाणावर झुंबड उडाली, कुणाला मास्क नव्हता, सॅनिटायझेशन, सोशल डिस्टन्सिंग या सगळ्याचा फज्जा उडाल्याचं दिसलं.
याच्यासाठी आपण हीच संधी घेऊया सगळ्यांना सांगायला की तुम्ही गर्दीत जा, कमी गर्दीच्या ठिकाणी जा. कोरोनाचा काहीही बदललेला नाहीये, रस्ता तोच आहे, तो तुमच्या नाकातूनच फुफ्फुसांकडे, लंग्सकडे जातो, तर तेच तुम्हाला प्रोटेक्ट करायचंय. तर मास्क आणि काय अंगावर, तर मास्क चेहऱ्या कुठेतरी लागले असतील आणि हातावर जर बाय चान्स कोरोनाचे जंतू असतील तर ते देखील कडे पोहोचेल. दुसरं, तुम्ही मास्क घातला असेल पण समोरच्यानी घातला नसेल आणि तो खूप बोलत असेल किंवा शिंकत किंवा खोकत असेल तर येऊ शकतो, पण त्याच्यापासून अंतर ठेवायचं. त्यामुळे ज्यांचं आता कोरोना जो आपल्या देशातही आपण पाहिलंय की मृत्यूदर हा 60 वर्षाच्या वरील लोकांत जास्त आहे, त्याच्या पुढे 45 वर्षाच्या वरील लोकांत जास्त आहे आणि ज्यांना डायबिटीज, ब्लड प्रेशरचे आजार आहेत. तर मी म्हणेन की आज काल परवाच धार्मिक स्थळं सुरू झाली आहेत, तर सिनियर सिटीजन्सनी तिथे जाऊ नये, ज्यांना ह्या कोमॉर्बिडिटीज आहेत ह्या लोकांनी सध्या तरी जाऊ नये, म्हणजे ते प्रोटेक्टेड राहतील. आणि जे जातील त्या लोकांनी हे नियम पाळले तर आपलं म्हणजे आपण दर्शनही घेऊ शकतो आणि कोरोनाची रिस्क कमी होते. असं मी आधीही सांगितलं गेल्या वेळी की जरी कोरोना व्हायचा असेल तरी ज्यांचं व्हायरल लोड कमी आहे, म्हणजे ज्यांच्या शरीरात कमी कोरोनाचे व्हायरसेस पोचलेत त्यांना आजार जरा कमी होतो, सायटोकाइन स्टॉर्म सोडला तर. तर त्यामुळे तुम्ही मास्क घातलं, बाकी सगळं केलं तरीही जर व्हायरस कमी पोचला तर आजार कमी होईल. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे आणि असं पाहिलं गेलंय, हे परदेशात जास्त लक्षात आलं की जे समारंभ बंद खोलीत होतात, जिथे व्हेंटिलेशन कमी आहे, हवा खेळती नाहीये आणि जिथे खाण्याचे कार्यक्रम होतात किंवा गाण्याचे कार्यक्रम होतात तिकडे कोरोना जास्त पसरतो. म्हणजे तीच 50 लोक जर एका खोलीत जमली आणि तिकडे त्यांनी काहीतरी गाण्याचं, म्हणजे आता त्या ख्रिश्चन कंट्रीज मध्ये कॉयर सिंगिंग असतं किंवा असं काहीतरी असतं, आणि हेच कार्यक्रम जर त्यांनी ओपन एअर मध्ये केला तेवढ्याच लोकात तर संसर्ग कमी असतो. त्यामुळे देवळात जातानाही गाभाऱ्यात जास्त वेळ राहू नका, दर्शन घ्या आणि बाहेर अशा गोष्टी, तिकडे अजिबात मास्क काढू नका.
बरोबर.
तिकडे एनिवे तुम्ही धार्मिक स्थळी जाताय, मनन चिंतन करा, तिकडे गप्पा मारू नका, म्हणजे बोलण्या वाटून थुंकी वाटूनही म्हणजे ड्रॉपलेट्स बाहेर येणार, अशा गोष्टी आपण पाळू शकतो ना. कारण का बंदिस्त किती दिवस ठेवणार, आपल्याला कोरोनासोबत जगायचंय आपण म्हणतोच आहोत, तर हे असं जगायला शिकू.
अगदी जगायला शिकलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळजी घेतली पाहिजे आणि कुठं आपलं चुकतंय ही चूक सुधारणं गरजेचं आहे. यानंतर आपल्यासोबत आहेत अनुकूल टूरचे संचालक कपिल पाठक. कपिलजी, स्वागत आहे तुमचं News18 Lokmat या खास कार्यक्रमामध्ये. आपण बघतोय की आता लॉकडाऊन नंतर सगळा पर्यटन व्यवसाय बंद पडलेला होता, मोठ्या प्रमाणावर टूर्स ट्रॅव्हल्स एजन्सींचं नुकसान झालं होतं, पर्यटनावर अवलंबून असलेल्या लोकांचं नुकसान झालेलं होतं. सध्या अनलॉकमध्ये आता जी दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, पर्यटनाला हे मिळतंय, चालना मिळायला लागलेली आहे. पर्यटनाची स्थिती काय आहे सध्याची?
सध्या तर एन्क्वायरीज असतात, म्हणजे आहे एन्क्वायरीज, पण कन्व्हर्जन रेशो खूप कमी आहे.
अच्छा.
हा, म्हणजे लोक विचारता आहेत कुठे जाऊ शकतो आपण, काय आहे, प्रत्येक स्टेटमधली काय परिस्थिती आहे.
हम्म हम्म
पण अजून जी हिंमत म्हणा किंवा जे अवेअरनेस आहे तो जरा हवा आहे. बाकी म्हणजे होईल सुरू असा अपेक्षा आपण म्हणू शकतो किंवा लवकरात लवकर सुरू होऊ शकतं.
हम्म हम्म. किती टक्क्यांपर्यंत तुम्ही सांगितलं की चौकशी होते, मात्र टूरला जायला बाहेर अजून लोक पडत नाहीत. किती टक्क्यांपर्यंत लोक बाहेर पडतायत? म्हणजे अगोदरचा बिझनेस आणि आताचा व्यवसाय यामध्ये काय फरक वाटतोय?
नाही सर, खूपच फरक आहे सर, खूपच फरक आहे सर.
हम्म हम्म
म्हणजे जर म्हणजे खूप फरक आहे, म्हणजे कॅल्क्युलेशनच नाही आहे त्याला. पण सगळी tourism industry होपफुल आहे, सगळे पॉझिटिव्ह आहेत tourism इंडस्ट्रीमध्ये की लवकरात लवकर सुरू होईल. कारण प्रत्येक डिपेंडन्सी आहे, म्हणजे not only for travel industry, पण एअर फ्लाईट्स आहेत, हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, टूर गाईड्स आहेत, सगळ्या सगळ्या इंडस्ट्री हॅम्पर झालेल्या आहेत आणि सगळे पॉझिटिव्ह आहेत, पण होईल सुरू, हरकत नाही व्हायला.
हम्म. अगदी कपिलजी, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता आपण बघतोय की लोक बाहेर पडायला लागलेले आहेत, म्हणजे पहिल्यासारखे नसले तरी पर्यटनासाठी लोक थोडेसे आता दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये बाहेर पडतायत, अनलॉक होताना दिसतंय, भाविक सुद्धा अनेक ठिकाणी दर्शनाला जात आहेत. या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर गर्दी होतीये, कोरोनाचा धोका सुद्धा आहे. एका टूर्सचे संचालक म्हणून कशा पद्धतीनं तुम्ही काळजी घेताय या सगळ्या पर्यटकांची?
सध्या तरी ज्या ठिकाणी गर्दी होणार आहे किंवा होत आहे ते तर अवॉइडच केलं पाहिजे.
हम्म हम्म
आणि शक्यतो कसं असतं ना की जी मोठी मोठी हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत, जसं ताज ग्रुप झालं, लीला ग्रुप झाले, अशा मोठ्या ग्रुप्सवर काम केलं तर थोडं बरं होईल, कारण तसा धोका कमी होईल, कारण ती लोक त्या मानाने चांगली केअर म्हणजे काळजी घेतात, हायजीन्स असतात जास्त.
हम्म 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 हम्म
पण ज्या ठिकाणी गर्दी आहे, जसं बीचेस झाले, मंदिरं झाले, काही मॉन्युमेंट्स झाल्या की जिथे कंजेस्टेड आहेत, अशा मॉन्युमेंट्स टाळलेच पाहिजे, जायलाच नको त्या ठिकाणी.
हम्म हम्म. अगदी काळजी घेतली पाहिजे आणि पर्यटन व्यावसायिक सुद्धा ही सगळी काळजी घेत आहेत. कपिल पाठकजी, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. डॉक्टर पल्लवी सापळे सुद्धा आपल्यासोबत आहेत. कसा रोखणार कोरोना यावर आपण चर्चा करतोय. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat.
ब्रेकनंतर या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. यानंतर जाऊयात शिर्डीला. राज्यातील मंदिरं खुली झाल्यानं धार्मिक पर्यटन देखील सुरू झालेलं आहे. शिर्डीसारख्या धार्मिक स्थळी आता गर्दी होताना दिसते आहे. कालपासून साईबाबांचं मंदिर भाविकांसाठी खुलं झालंय आणि त्यामुळे भाविक दर्शनाला गर्दी करतायत. गेल्या 8 महिन्यांपासून धार्मिक स्थळांवरील ठप्प झालेला उद्योग व्यवसाय देखील आता सुरू होत असल्यानं व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळालाय. तर मंदिरांच्या दानपेट्या देखील भरायला लागलेल्या आहेत. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर पल्लवी सापळे आहेत, जे जे रुग्णालयाच्या डीन आहेत आणि कपिल पाठक पर्यटन व्यावसायिक सुद्धा आहेत. पल्लवी मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बघतोय की लोकांच्या भावना होत्या की लवकरात लवकर पर्यटन स्थळ मंदिरं सुरू करावीत, कारण देवदर्शनाला जायचं आहे, आंदोलनं झालीत. पण या सगळ्यामध्ये ज्यावेळेला आंदोलनं केली गेली किंवा भाविक ज्यावेळेला सांगत होते मंदिरं सुरू करा, त्यावेळेला असं सांगितलं जात होतं की आम्ही सगळे कोरोनाचे आणि त्या सगळे खबरदारी पाळू, नियम पाळू, पण तसं होताना दिसत नाही. एवढं सगळं होऊन पण लोक हलगर्जी झाली आहेत का असं वाटतंय?
लोकांचं एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की इतके महिने सुरुवातीला तर अगदी काटेकोरपणे नियम पाळले गेले, त्याच्यानंतर एक एलिमेंट येतो, एक exhaustion, corona exhaustion, burnout, even डॉक्टर्सना येतो. कसं असेल, जर तुम्ही रोज एका धोक्याच्या लेवलला काम करत असाल ना, तर एक एक्झॉशन येतं. तर लोकांना फिलिंग आली असेल, पण ते आपलं म्हणजे डॉक्टरांचं आणि मीडियाचं काम आहे की त्यांना अजूनही म्हणजे धोका टळलेला नाही हे समजावणं आणि त्यांनी हे लक्षात आणून देणं की हे 2 वर्षाची काय होतं, सुरुवातीला लोक सांगत गेले की महिनाभर आहे, 2 महिने आहे, बाकीच्या व्हायरसेस कुठे इतके वेळ होते, 2-3 महिन्यात संपेल. त्यामुळे प्रत्येक वेळी लोकांना वाटत राहिलं की अरे 2-3 महिने, आणि जेव्हा हे वाढत गेलं त्यावेळी त्यांचा तो धीराचा बांध तुटला. पण मग आपण ज्यांना हे ज्ञान आहे, ज्यांना माहिती आहे, ज्यांचं वाचन आहे आणि ज्यांना माहिती आहे की हे लॉंग टर्म लढाई आहे, त्यांनी समजावलं पाहिजे की हे तुम्हाला 2 वर्ष करायचंय, कोरोनासोबत राहायचंय, धार्मिक स्थळांना जायचंय, पण नियम पाळून जायचंय. कारण का मला होणार नाही हे समजत राहू नका. मी आता इतके महिने इतक्या जिल्ह्यात काम केलंय, सांगलीपासून, नगरपासून, आता धुळे, मालेगाव.
बरोबर
आम्ही 20 आणि 25 वर्षाच्या युवकांना देखील म्हणजे आज आलाय चांगला होऊन चांगला आहे पण थोडासा ताप आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याला व्हेंटिलेटरवर टाकावं लागलंय आणि सगळी औषधं देऊनही काही जण रिस्पॉन्स झालेत, काही नाही. त्यामुळे जेव्हा एक रुग्ण आमच्यासमोर येतो त्यावेळी हा 85 वर्षाची व्यक्ती आहे म्हणून हे पेशंट सिरियसच होणार आहे आणि हा 25 वर्षाचा यंग मुलगा आहे, ह्याला ना ब्लड प्रेशर आहे ना डायबिटीस आहे, हा बरा होऊन जाणार आहे ह्याची खात्री कुठलाही डॉक्टर पहिल्या दिवशी देऊ शकत नाही.
बरोबर
त्यामुळे कुठला पेशंट क्रिटिकल होईल हे आजही आपल्याला माहित नाही. लस येईल तेव्हा येईल. कालच एक डॉक्टर विदर्भातले यंग डॉक्टर एक्सपायर झाला, तर ती लस उद्या येऊन त्याला आज काही उपयोग नव्हता ना. त्यामुळे हे आपण समजावलं पाहिजे आणि गाफील नाही राहिलं पाहिजे, कारण का कोरोनाने मृत्यू आजही होत आहेत, आकडा कमी झालाय, पण जरी एक मृत्यू झाला आपल्या महाराष्ट्रात तरी त्या एक कुटुंबाचं पूर्ण आयुष्य त्या कुटुंबातल्या सदस्यांचं उद्ध्वस्त झालंच ना.
खरंय.
त्यामुळे हा थॉट आला पाहिजे हे करताना, इव्हन देवळात जाताना, इव्हन पर्यटनाला जाताना, सगळीकडे जायचंय पण नियम पाळायचे.
अगदी, त्यामुळे नियम पाळले पाहिजेत, कारण आकडा कमी झाला असला तरी कोरोनामुळे मृत्यू अजूनही होत आहेत. पुन्हा एकदा जाऊयात मुंबईमध्ये, आपल्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्या सोबत आहेत. मगाशी एका ठिकाणचा स्वाती यांनी आढावा घेतला. स्वाती, आता तू कुठं आहेस आणि तिथली परिस्थिती काय? कारण मुंबईतल्या सकाळपासून मुंबईतल्या सगळ्या पर्यटन स्थळांचा आढावा घेतोय, काय सांगशील या सगळ्याबद्दल?
मी कुलाबा कॉजवे जिकडे शॉपिंगसाठी खूप फेमस आहे अशा ठिकाणावरनं आता गेटवे आणि बरोबर ताज हॉटेल, आयकॉनिक ताज हॉटेलच्या इकडे जरा मी ताज हॉटेल दाखवते. एरवी ताज हॉटेल हे अगदी अगदी प्रकाशाने उजळून झालेलं असतं, पण आता आपण बघितलं तर इथल्या रूममधल्या अधिकाधिक लाईट्स बंद आहेत. एकतर परदेशी पर्यटकांचं आणि त्याचबरोबर देशी पर्यटकांचं येणं अत्यंत कमी झालेलं आहे. जसं अनुकूल ट्रॅव्हलचे सर्वे सर्व सांगत होते की ज्या पद्धतीनं कशा पद्धतीनं एक साधारणतः आता एन्क्वायरी सुरू झालेली आहे, पण ज्या पद्धतीनं हा बिझनेस वाढला पाहिजे तो वाढत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आता जरा मी एकदा तुम्हाला फक्त पर्यटक दाखवते की आपण ज्या आर्थिक विवंचनेत आहोत त्या आर्थिक विवंचनेनंतर आपण हळूहळू सगळं सुरळीत केलंय आणि हे सगळे पर्यटक आहेत. आता यांच्या आचरणाला म्हणजे अनेक जण असे आहेत, तर यांच्या मास्क न घालण्याला किंवा यांचं सोशल डिस्टन्सिंग न पाळण्याच्या बेजबाबदारपणाला आपण कुणाला जबाबदार धरायचं, तर यांनाच आपण जबाबदार धरू शकतो, बाकी इतर कुणाला आपण जबाबदार धरू शकत नाही. कारण सरकार किंवा मग पोलीस कुणी प्रत्येक एका व्यक्तीच्या मागे दंडुका घेऊन धावू शकत नाही. पण यांच्या बेजबाबदारपणामुळे अनेकांच्या कुटुंबात जर चूल पेटणार नसेल तर तेही चालणार नाही. कारण एकूणच गेल्या 8 महिन्यांच्या लॉकडाऊनमध्ये जे काही या सगळ्या लोकांनी आता अजून जे भोगतात, म्हणजे इथले आपण फोटोग्राफर्स बघूया, जर फोटोग्राफर्सकडे जाणून घेऊया एक मिनिट आणि पुढचं बोलूया. किती किती वर्ष इथे धंदा करता, म्हणजे फोटोग्राफी करता आणि हे करताय?
मतलब हिंदी चलेगा हमें?
हाँ हाँ, बताइए बताइए.
ये हम लोग 30 ईयर्स से कर रहे थे.
30 इयर्स. ये बताइए कि कब से लोगों का आना जाना शुरू हुआ है, कब से अभी फिलहाल फोटो निकाल रहे हैं अभी आप?
यस मैम. ये मैडम अभी अगला महीना 15 तारीख को ओपन हुआ है सभी.
हाँ.
ये 9 अक्टूबर में 15 को ओपन हुआ है.
तो पब्लिक तो पहले 0% थे, एक दो आते थे ऐसा, वो गाड़ी में उतर के आते थे तो हम लोग उसे टच करके फोटो निकालते थे। लेकिन अभी थोड़ा सा जैसे खुल गया है तो पब्लिक अभी आना जाना सब चालू हो गया अभी।
अच्छा, आपका ये कहना है कि थोड़े बहुत बड़े, मतलब थोड़े बहुत पैमाने पर अभी लोग आकर आपसे फोटो ले रहे हैं.
जी मैम.
अच्छा, अगर हम पिछले साल की तुलना करें, अगर मानो पिछले साल 50 फोटो निकलते थे एक दिन में आपके द्वारा, तो इस बार कितने निकल रहे हैं?
अभी तो मैंने कभी कभी बोनी भी नहीं होता, कभी कभी 10 फोटो, कभी 20 फोटो, कभी 4 फोटो, कोई फिक्स नहीं है। कभी हुआ तो कभी 50 भी हो जाता है, कभी ऐसा कोई फिक्स नहीं है।
तर संदीप, जर असे जे काही जण असतील जे मास्क घालत नसतील, यांच्या बेजबाबदारपणामुळे यांची आपण चूल पेटली नाही तर चालेल का? तर असं चालणार नाही. प्रत्येक वेळेला खरं तर सरकार काय करते किंवा यंत्रणा काय करतात याच्यापेक्षा लोकांनी स्वतःकडे बघणं गरजेचं आहे.
बरोबर.
पर्यटन हे एक वेगळा विषय झाला, पण त्याच्याबरोबर जी अनेक लहान मोठी पोटं किंवा अनेक लहान मोठी कुटुंब भरतात, मग त्याच्यामध्ये चणे विकणार असू दे, असे फोटो काढणार असू दे किंवा मग रस्त्यांवर कपडे विकणार असू दे, या सगळ्यांचा उदरनिर्वाह, या सगळ्यांची जी काही आर्थिक रचना आहे ती अवलंबून आहे. पण अगदी हा चहा विकणारा पण की हा सगळा जो अवलंबून आहे तो या पर्यटनावरच आहे. आता जरी हळूहळू सुरू झालं असलं तरी पर्यटकांनी आणि विशेषतः लोकांनी आपली काळजी घेणं गरजेचं आहे, कारण तो स्प्रेडर पण असू शकतो आणि तो रिसिव्हर पण असू शकतो.
अगदी.
जसं पल्लवी सापळे म्हणाला की कुणाला हा म्हणजे एकदा यंग आहे तर त्याला काही होणार नाही, दुसऱ्या दिवशी त्याला पटकन व्हेंटिलेटरवर टाकावं लागू शकतंय. त्यामुळे ही अवस्था प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी ना कधीतरी येऊ शकते जर निष्काळजीपणे वागलं तर. त्यामुळे एका बाजूला जर आपल्याला असं वाटतं की सगळी इकॉनॉमी किंवा सगळं सुरळीत चालू ठेवायचं असं वाटत असेल, जर सगळं सुरळीत व्हायचं असेल, अनेकांचे जॉब गेलेत, त्यांना नव्या नोकऱ्या लागायच्या असतील तर आपल्याला पुन्हा एकदा नवी उभारी घ्यायची.
अगदी स्वाती, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे सगळं सुरू झालं पाहिजे, व्यावसायिकांना सुद्धा संजीवनी मिळाली पाहिजे, त्यांची घरं चालली पाहिजेत, व्यवसाय झाला पाहिजे. मात्र या सगळ्यामध्ये प्रत्येकानं खबरदारी घेणं तितकंच गरजेचं आहे. डॉक्टर पल्लवी सापळे आपल्यासोबत आहेत, त्याचबरोबर कपिल पाठक सुद्धा आपल्यासोबत आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा ही चर्चा अशी सुरू ठेवूया. पहा फक्त News18 Lokmat.